रोखठोक बातम्यासाठी एम एच एकवीस जालना लाईव्ह. सविस्तर वृत्त असे की आज जिल्हा प्रशाला अनवा, तालुका भोकरदन येथे मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन साजरा करण्यात आला. या प्रसंगी सर्वप्रथम उपस्थित मान्यवर व शाळा व्यवस्थापन समिती उपाध्यक्ष व सर्व सन्माननीय सदस्य यांच्या हस्ते सरदार वल्लभभाई पटेल, रामानंद तीर्थ यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. मुख्याध्यापक श्री बेडवाल यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले व राष्ट्रगीत, मराठवाडा गीत सामूहिक गायनानंतर शाळेचे ज्येष्ठ शिक्षिका श्रीमती इंगळे मॅडम यांनी मराठवाडा मुक्तीसंग्रामाविषयी सविस्तर माहिती सांगितली. या लढ्यासाठी मराठवाड्यातील व इतर अनेकांनी स्वातंत्र्य लढ्याप्रमाणे मराठवाडा मुक्तीसाठी प्राणपणाला लावून सरदार
एक वीस सर एक साथ राष्ट्रीय ध्वज को सलाम.
महंताची भूमी माझ्या मराठवाड्याची, संत महंताची भूमी माझ्या मराठवाड्याची, भोळी भाबडी मानस, हो भोळी भाबडी मानस, लई पुण्यवान माती, लई पुण्यवान माती.
वल्लभभाई पटेल यांच्या आदेशानुसार पोलीस कारवाई करून सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीसला मराठा निजामाच्या तावडीतून मुक्त झाला आणि संयुक्त भारतात विलीन केला, अशी माहिती दिली. नंतर विद्यार्थ्यांनी स्वागत गीत सादर केले. अनेक विद्यार्थ्यांनी मराठवाडा मुक्तीसंग्रामाविषयी आपली भाषणे केली व मुक्तीसंग्रामाच्या इतिहासाला उजाळा दिला.
संत महंताची भूमी माझ्या मराठवाड्याची, संत महंताची.
त्यानंतर सेवानिवृत्त गट विकास अधिकारी श्री पांडव साहेब यांनी मराठवाडा मुक्ती संग्रामाविषयी विद्यार्थ्यांना सखोल माहिती दिली.
पण त्यांनी काय केलं, नंतर थोड्याच दिवसामध्ये आपलं विमान सुद्धा त्या राज्यावर राहू द्यायचं नाही, इथून सुरुवात झाली.
या कार्यक्रमाला ग्रामपंचायत सदस्य मुट्टे साहेब, श्री काळे पांडव साहेब तसेच शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष चंपालाल कुटुंबरे, उपाध्यक्ष श्री गुलाब चंडोल, सन्माननीय सदस्य कैलास हजारे, अनिल सुरडकर, नारायण खंडाळकर, भगवान फुसे, राजू जाधव, गणेश सोनवणे, सुभाष घोडके, वंदना हिवाळे व इतर तसेच सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या उपस्थित हा सोहळा पार पडला.
खरं म्हणजे मराठवाडा मुक्ती संग्राम हा एकोणीसशे अडोतीस पासून सुरुवात झाला आणि सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस ला त्याची शेवट झाली. अत्यंत क्रूर असा त्यांचा एक हे होता सरदार कासिम. पण त्यांनी काय केलं, नंतर थोड्याच दिवसामध्ये आपलं विमान सुद्धा त्या राज्यावर राहू द्यायचं नाही, इथून सुरुवात झाली ती.
प्रशालेचे सर्व विद्यार्थी गणवेशात अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने स उपस्थित होते. त्यांच्या सुंदर उपस्थितीने सर्वांचे लक्ष वेधून घेतले.
खरं म्हणजे मराठवाडा मुक्ती संग्राम हा एकोणीसशे अडोतीस पासून सुरुवात झाला आणि सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस ला त्याची शेवट झाली.
सविस्तर उप रिपोर्टर श्री कृष्णा सपकाळ, एम एच एकवीस जालना लाईव्ह मराठी. रोखठोक बातम्यासाठी आजच चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा.
अत्यंत क्रूर असा त्यांचा एक हे होता सरदार कासिम.
धन्यवाद.